का स्वीटू, मेनू गेलाय का आज? हो, ते आज अर्जंटची मीटिंग होती, त्याच्या त्याच्या साहेबासोबत कुठेतरी चालले ते, म्हणून ते लवकर गेले. माय पण डब्बा म्हणजे जया खायचं कसं मग? जयाला येते का जयाच्या वक्तावर घरी? नाही नाही, तिकडे जेवणही आहे म्हणत, अं, नाश्ता जेवण सगळंच आहे म्हणत तिकडे, तर काही नाही पाहिजे म्हणत, म्हणून सकाळी लवकर गेले. असं का? चहा द्यायला तर त्याला साजरा करून साजरा कपभर चहा करायला लागत होता. थंडीचा भल कसं सकून सकून हिव वाजते, अद्रक गिद्रक टाका लागत होतं त्याच्या चहात. साजरं अद्रक आणलं तो सासऱ्यानं काल. आता हिवाळ्यात अद्रक असला चहात की अं, चहा साजरा वाटते सकून सकून प्यायले. हो आई, दिला न त्याला चहा चांगला दिला करून. अं, एखादी काही ब्रेड गीट द्यायला लागत होतं, त्या डब्यात तर आहे बिस्किट आहेत, ब्रेड आहेत, ते द्यायला लागत होतं त्या. तू म्हणशील माय मानोरा आहे मले नाही का काळजी, आणि माय सासू भल्लीच पुढे पुढे करते. पण एक विचारून राहिले तुला दिलं का? तशी तुला काळजी आहेच त्याची, मी नाही म्हणत, तू करतो त्याची सोय सबन करतं. <laughs> नाही आई, सगळं दिलं आणि ते नाही म्हणत, ब्रेड खात नाही म्हणत. अन् रस्त्याने जाता जाता नाश्ता गिस्ता होतेच म्हणत. आणि सकाळी ते लय साडेपाच वाजताच गेले ना, तर मग तेव्हा आता काही इच्छा नाही म्हणत खायची, तर चहाच पेले ते. मी तर म्हटलं त्याला पोहे करून देतो, तर नाही म्हणत ते. असं असं हो ना, हं, बरं बरं झालं माय. आता येते मग समजा संध्याकाळ लोक नाही. असं का? हो का? हं. मी येतो मग आज मात्याबाईच्या अंग दोन चार रोज झाले गेलीच नाही मी त्याच्या घरी, घरातच हवं माय. काय चालू आहे काय नाही पाहून येतो. अ, आई मी काय म्हणते, आईला विचारून घेते ना, आईच्या कानावर तर टाकते. काय बाबूले नेऊ का संग? मग मी त्यालाच घेऊन जातो ना संग, तू टेन्शन न घेऊ. तुला राहायला असेल काही धंदा तर करतो, मी त्याला नेतो. आणि मस्त आता एक दीड घंटा बसतो म्हटलं तर ती आता काही मला द्याय परवा, आता काही काम नाही. हा तर बसतो मग मी बाबूले, त्याला झोपायला, त्याला झोपायला की मग घेऊन येईन घरी. नाही आई, मी काय म्हणते, हं, हं, ते अं, हे हे राजूच्या घरी गेलते की नाही, तर हे म्हणत मावशी येलाय मग तिथं. हं, आता तर बरं आहे समजा. अं, मावशी म्हणे की म्हणजे मावशी याच्यासाठी आलती की मावशीला असं वाटलं होतं की बा मी आहेच का तिथं, अं, मी निघून आली समजा. मग मावशी मग थांबली मग आता त्याच्या ते दुकानाचे चोरीगिरीचा हे चालू होतं तर तर अं, मावशीला असं वाटलं माझी भेटच होते का, अं, म्हणून थांबली. <laughs> अं, पण ते आता इकडे कसं तिले अं, श्यामची आठवण आली येते, पण ते इकडे आले तिला थोडं शरम लागते ना. आता नेहमी नेहमी तिला असं वाटते बा काय जावा जावा याच्या घरी <laughs> असं वाटते तिले. <laughs> तर तिला ते तिला असं वाटलं आमची भेटच होते का. हो का? अं, हो, त्या बाईला वाटलं अशी नसतं तू हायच पद्धती. हो का? <laughs> असं असं हो. पाय आता श्यामची आद येतच असेल. हम्म, बरोबर आहे. हो ना, मला वाटतं तू निघून आली काय तर तिथे मावशी आली असं काही आहे ना ते. नाही, मावशी एका परी दोन चार दिवसानं आली तर ती दोन चार काल चार पाच दिवसानं आली, मी तर लवकरच आली ती. पण मावशीला असं वाटलं की मी तिथं असती तर भेट झाली असती. मावशीला श्यामचीला आठवण येऊन राहिली, मला आठवण येऊन राहिली. अति काही तिला या नाही वाटत नेहमी नेहमी. आताही मागं येऊन गेली ती दोन महिन्याच्या पहिले. तर ते तिला असं वाटते की बा जवायच्या घरी काय जावं नेहमी असं वाटते तिले.
कसं म्हणू मी आईले की आई मी मावशीला बोलावतो म्हणून. अं, हो, तिला असं वाटते. हो ना, यात तर येतच अशीन द्यायला त्यात काय. मी काय म्हणतो आई, मी म्हटलं होतं जसं अं, अहा हा म्हणूच नको, अजिबात म्हणू नको माय बाई. हिवाचे दिवस आहेत, काही नाही रिकामे धंदे करायला लागत. हा आईनं तर स्पष्ट नाहीच म्हटलं. मी बोलवत होती मावशीले, आत्याले येत होती माझी मावशी, दोन दिवस राहत होती, माझी आत्या येत होती. माझी आत्या तितक्या दिवसाची आहे तिथं अं, तिला तिला बोलावत होती. आईनं तर डायरेक्ट नाहीच म्हटलं. आई काऊन काऊन काय काऊन तू जाशील हिवा हिवाची तिकडे? हा किती म्हणला तरी वातावरणात बदल होते. हा अं, मग बा मग पाहिलं नाही का मग पबूत ती गेला की तरात देते म्हणून. हा आता काही काम नाही, आता तर जाऊन आली. आणि तुला वाटतच असेल तुझ्या मावशीची भेट होते तर तू मावशीलाच होती बोलाव ना, तू कायले जात होती? हा राहते ना आपस मावशी आपल्या घरी दोन चार दिवस. मी तर म्हणतो तू आत्या आहे तर ती तर तो आत्याली म्हण. हा ते रे का का भाषेचं घर येऊ नाही का, भाषेच्या घरी का राहू नाही का त्यानं? हा म्हण ना तो मावशीले तो आत्याले या म्हणा मा घरी बरा तेले मनापानानं. तू कायला जात? तू गेले की उगाच आपल्या घरातही सुचत नाही मला काही, न श्यामही जाते तर मग तो सासऱ्याली नाही गमत, खरं सांगतो. <laughs> त्याच्याच्यानं तू काही जायचं नाव नको काढू आता, जाजो आता उन्हाळ्यात. हा ते लोक नाव नको काढू जायचं. आणि तुला मावशीचं भेटीचं असेल तर त्यालेच बोलावं आपल्या घरी. <laughs> आई मी असंच म्हणून राहिली, मी जात नाही ना, मी काल जाणार. <laughs> मी म्हणत होती की मावशीले नात्याले बोलाव का आपल्या घरी. धन्य माय स्वीटू तोई धन्य. सारखं असते अतून तर ततलोक जाणं, पण अशी जातो फिरून समध्या गावाले समध्या येशीले चक्कर मारून येतो. सरकी सरकी काऊन नाहीच बोलत तू? म्या म्हणलं की तू जातो काय तती म्हणून म्हणलं नाही म्या. तर मावशीले बोलाव ना, मी का नाही म्हणतो काय मावशीले बोला? मी तर म्हणतो तो आत्याले बोला. राय दोन तीन दिवस राहिले या म्हणा माघारी, पाहू दे त्याले त्याच्या पोरीचं भाषेचं सुख ते न काही पाव. हा <laughs> आई मला असं वाटलं तुम्ही म्हणसाल की अं, बातच लगे हिच्या सोयऱ्याला बोलावंच ठरवते हे मनानच. धन्य हो माय बाई तुई, मी काही नाही म्हणत ना माय, मला असं उलट हरी काय सोयरे धायरे बोलायचा, आमन पाहुणचार पाहुणचार करायचा, अहो त्याच्याचसाठी असते मग सोयरे कासाठी असतात तर येत ना. <laughs> बोला तू लावतो फोन का मी लावू? तर मग आत्याले म्हणणं म्हणा आत्या ये माघारी, मावशीले म्हणतोल्या. आ तर मावशीले नाही ते तो भेटीची घ्या देऊन राहिली तर. आ बोला पण पहिले दिनूले विचार घरी आल्यावर तो घरी आहे कसं काय आहे का आहे. हा बोलाव मग. अरे सोड पिच्चा, दिनूचं काय घेणं, त्याचं काय करावं लागते, तो कोणता स्वयंपाक करून राहिला. हा <laughs> असं कर, हं, आता सकाळी नको बोलू, पराच्या दिवशी तू आज फोन लावून दे, नाही तर चालल्या जातीन त्या. हां, तू आज फोन लावून दे म्हणा मा घरी या, अन असलं तर माझोडे देजो फोन, मी बोलतो. त्या म्हणतीन पोरीनंच म्हटलं, सासू नका म्हटलं ये. आ <laughs> मी बोलतो, मी म्हणतो या बाई. आ दिनूले पाठवतो, गाडी गाडीनं पाठ घ्यायला पाठवतो. हा तेली साजरं वाटते मग. हा आपस दिनूच रिकाम पण नसेल तर तू अंदरून राजूले म्हणून देजो की राजू तू घेऊन ये. हा पण त्याला तर वाटते की बाईनं म्हटलं जवाय बॉल पाठवतो. हा आणि दिनूचं मागं पुढे असलं तर तू फक्त राजूले अंदरून म्हणजो की राजू आणून दे म्हणून त्याले तेवढं. <laughs> हो आई, मी मी हो हो चालते ना. येईल म्हणतो, हे जर नाही गेले तर मग राजू आणून देते, काहीच टेन्शन नाही. राजू आणूनही देते आणि त्याला म्हणतो घ्यायला ये. नाही एका अंगोत दिनूले म्हणता येते कसं नेऊन दे म्हणून. हा बरं मग लाव तू फोन लाव आणि विचार, नाही तर जरी मावशी चालली जाईन तर मग काय फायदा. हा बरं आता मी येतो आत्याबाईच्या घरून, लय चार पाच दिवस झाले गेलीच नाही, आणि आता जर पाहुण्या घेऊन आल्या तर अजून नाही जाणं होईन. हा दोन दिवसातून का होईन आपण चक्कर मारावं त्याच्या अंग, ते लय वाटते आले पाहतो मग. दोन चार दिवस झाले आतेबाईच्या अंग गेलीच नाही ना. मग कालच म्हटलं म्हटलं बाई सांग, गावातल्या गावात असून लहान आपण कलेक्टर झालो, अच्छा ती मामाजीच्या भेटीला गेलो नाही, तर आज जातो म्हटलं बाई. आणि ते अबा ते लाडू केले दे ना ते लाडू, ते खोबऱ्या खिसाचे लाडू केले ना काय ते दे ना ते दोन चार लाडू तर झाले आई. ओ my, मी राती पाहिले ना सहा लाडू होते ना डब्यात, त्यातला एक तो सासऱ्याला दिला, एक म्या खाल्ला, तरी चार राहिले ना. आणि दोन तर दे आता, काही एक मामाजी खायते आणि एक आतेबाई खाईन, पण ते तोंडाला लागतात तर काही दोन तर दे. आई बबड्यानं सकाळी चारही लाडू डब्यात नेले मित्राले वाट्याले. सांग काय करा माया बबड्याचं. बरं जाऊ दे. बरं मी काय म्हणतो ती ते लाडवाचं सामान सांगतो है की नाही. आता कसं हिव पळूनच राहिलो, आता काय ला लाडू गिडू करून खाणं बरं राहते. हां तुला मेथीचे लाडू खाणं कामाचं आहे ना. हां डिलिव्हरीनंतर हातपाय दुखतात, कंबर दुखते, हां शरीराची झीजच होते बाईच्या. साजरे मेथीचे लाडू करतो तुझ्यासाठी, आणि तू बी खाय. आणि पाय जरसं सामान शिल्लक शिल्लक सांगजो. हां मामाजीले देतो करून, ते काले करतात व एवढं महागाचं. ह हां खाल्ला त्या अंगाला लागते जरा. हां डिंक मेथी हे बाकीचा सबन सामान सांग. हे चिठ्ठीवर लिह, तो सासऱ्याला हातात चिठ्ठी दिली आणि थैली दिली की ते घेऊन येतात. या देणूचं काही खरं नाही, केदाय आणेन केदाय नाही. हे वाय सांगितलं तर उन्हाळ्यात आणते तो, त्याच्यापेक्षा तो सासऱ्यालाच निघाले कुठे की चिठ्ठी देऊन देतो हातात. हां बरोबर आणतात मग ते. सकाळ परवा लाडू करू तर होतात मग ते बी बरं राहते मग. बरं चाल बाई, मी येतो जाऊ. <laughs> आई श्यामले घेऊन जा, मला टेन्शन नाही, दोन घंटे तिकडे श्याम असला की माझ्या डोक्यात शांत राहते जरा. <laughs> मी फोन लावतो मावशीला आई. हा हो हो मी घेऊन जातो श्यामले, तू मस्त दे त्यांना साजरे झोप काढ, मी घेऊन हिंडतो त्या लेकराले. <laughs> नाही आई झोपत नाही ना, अंग टाकतो जरासं, तो असला की अंगच नाही टाकू देत.
आई मग आता फोन लावू का मग लावू फोन? अहो तू लावून दे, विचार तर खरी, नाही तर चालल्या गेल्या जातील ना त्या. आणि म्हणशील तर मग मी अं, आल्यावर बोलतोच अजून. तू लावून दे, विचारून तर घे, गेल्या गेल्या काय तर, नाही तर जातीन घेतीन भस्कन निघून आणि मग काय फायदा.
नाही ना बा, मला नाही रिकाम परवडत. राजूले म्हणा तू आणून दे म्हणा, मग नेऊन द्यायच्या वेळेस एका मी नेऊन देईन. मग आता घ्यायला नाही जात मी, मला जा लागते, मला काम आहे ना, मला सुट्टी नाही काढता येत ना आता.
तेच करता ना निरा. हा माझी मावशी येऊन राहिली, मग आता येऊन राहिली, घ्यायला जायला रिकाम पण नाही. अ, गाडी तर पाठवा मग, चांगलं वाटते ना जरा, मला इम्प्रेशन पडते. माझी मावशी म्हणे, आई आताही म्हणते, आई म्हणे की बा कोणी म्हणते की बा स्वीटून गाडी पाठवली घ्यायले. आता एवढी स्वतःची गाडी आहे, गाडी पाठवून तर द्या तुम्ही. हा किती चांगलं वाटते, स्वीटून गाडी पाठवली बघ घ्यायले.
मग स्वीटू जाते का स्वतः गाडी घेऊन? काय स्वीटू नाही ना कुठे आ- माहित आहे ना तुला गावात आपण गाडी घेतली, तुला घरी माहित आहे, तुला मावशीला माहित आहे, आत्याला माहित आहे. हा ड्रायव्हर नाही भेटत मला, काम आहे, मी सुट्टी नाही काढू शकत. तुला सांगितलं ना अर्जंट प्रोजेक्ट चालू आहे, आता मधात सुट्टी नाही काढू शकत. या दोन तीन दिवसात नाही सुट्टी काढू शकत. तू दोन तीन दिवसांना बोलावलं, मी स्वतः जातो, गाडी घेऊन जातो. अर्ध्या गावाच्या बाहेर असलो तेव्हापासूनच कल्ला करत जातो, स्वीटून गाडी पाठवली मावशीले नात्याला घ्यायले, स्वीटूच्या घरी गाडी आहे.
हा जा, तुम्हाला तर फक्त मजा काच येतात. अं, लोकांना का दाखवा लागते का, सांगत जावं लागते का? दिसतेच. अं, नेऊन देता ना फोन?
हो ते दोन चार दिवस ठेव. हा मी मी स्वतः नेऊन देतो एका परी. फक्त आणायचं राजूले म्हण म्हणा अं, पाहुण्याला सुट्टी नाही आहे तर तू आणून दे म्हणा तेल तेवढं. हा नेऊन द्यायला मी नेऊन देतो स्वतःच्या गाडीतून आपल्या, हा स्वीटूच्या गाडीतून.
हा जा, तुम्हाला तर भल्लाच येते.
<laughs> काही काम आहे स्वीटू तुला? <laughs> अरे वा, मला खरंच सुट्टी नाही. चल ये तुम्ही.
हा अ मग अं, अं, संध्याकाळी लवकर येता ते मग तिले आ- आई म्हणत मग येतात तर साड्या गिड्या आणून ठेव मग घरी. आता माई माझी आत्या पहिल्यांदा येईन, मावशीला साडी घेणार आहे यावेळेस. तर म्हटलं आईली म्हटलं आहे मी, आई काय माहिती येते की नाही तर आईली योगिताले दोघीले म्हटलं, पण त्या दोघीचं काही खरं नाही. मावशी नात्या तर बरं येतात समजा. पण मी चार साड्या आणून ठेवतो योगितासाठी, आईसाठी आणि मावशीसाठी, नात्यासाठी. तर आपण संध्याकाळी जाऊ म्हटलं काय, आणि घरी काही सामान आणायचं आहे.
अ, ते आई संग जा ना तू. हा जा मस्त दुपारी शांततेनं आणि घेऊन या. म्हणशील तर मी उमेशला सांगून देतो, स्पेशल ॲटो घेऊन जा, स्पेशल ॲटो या. हा संध्याकाळी मला नाही होते ना, मी साडेनऊ दहाच्या आत येतच नाही. आणि ते मग ते काही चालशील.
असंच करता नेहमी तुम्ही. हं, आता काही इथे इथे यायला तुम्हाला टाईम नाही का? जेवढं कोणतं काम आहे ते साहेबाला सांगा, माघारी पाहून येऊन राहिले म्हणा.
हो त्या साहेबाला जेवायला बोलावतो ना आपल्या घरी, आपल्या घरी पाहुणे येऊन राहिले. मग मी त्याचा जवाईच हाव, तो मला म्हटलं तर आगते सुट्टी देते. अरे बा असं नसते चालत. आपण कोणतं सरकारी नोकरीवर हाव का आपण कोणतं वरच्या पोस्टवर हाव? सुट्टी एवढं नसते चालत, नसते भेटत कधी कधी सुट्टी, जरा समजून घ्या.
तू आईन तुझा मी पैसे देऊन देतो, तुला वाटेन तेवढ्या तेवढ्याच्या साड्या घे, एका परी काही नाही आपलं तसं म्हणणं.
नाही, एका परी मी साध्याच घेतो, एवढ्या काही महागाच्या नाही घेत, पण घेतो. पैशाची चणचण असेल ना?
नाही, पैशाची चणचण नाही, फक्त सुट्टीची चणचण आहे, सुट्टी नाही भेटत.
ई एम I कटली का गाडीची?
परवाच्याच दिवशी ते काय बापा, आता डायरेक्ट लागेल आहे ते, ऑटोमॅटिक बँकेतून पैसे कटतात, पगार आला की तिकडे.
मग पैसे कोणते उरले आता?
मी करतो त्याची सोय, तू नको टेन्शन घेऊ. तुझ्याजवळ असतील तर काढ ना जरा तुझ्या बँकेतले, पाय ना दोन चार हजार तर निघतातच, या साडीतले, त्या साडीतले, या कपाटातले, त्या कपाटातले.
म- मा- माझ्याजवळ काही नाही, माझ्याजवळ कुठचे पैसे असणार आहे? हां, काही बोलता, माझ्याजवळ नाहीत पैसे.
काय शिटू, आता त्या दिवशी ते सखाराम काका आले, ते पाचशेची नोट दिली श्यामच्या हातात, कुठे गेली ती पाचशेची नोट? हा, श्यामच्या भातक्याचे पैसे तिथून नाही तर लय पैसे माझ्या खिशातून ऑटोमॅटिक गायब होतात पाकिटातले, ते कुठे जातात ले?
हा, अम, म- म- मला काय माहिती, माझ्याजवळ नाहीत पैसे, माझ्याजवळ तर एक रुपये नाही. अम, ते शा श्यामचे भातक्याचे पैशाचे मी त्या दिवशी भाजीपाला घेतला होता. हो, भाजीपाला आला होता दारात, तर मी भाजीपाला घेतला. म, माझ्याजवळ नाहीत पैसे, तुम्ही पैशाची सोय लावा आणि मला पैसे देऊन द्या. बापरे, चला चाल पुरते, नाही तर माझे सगळे पैसे काढून घेते नाही आता. येऊ नका तुम्ही सोबत, राहू द्या, आई आई मीच जातो. हो नाही, आपणच जाऊ साड्या घ्यायला, पैसे दे जाऊ.
<laughs> मला माहित आहे त्याच्याजवळ पैसे आहेत, पण राहू द्या तेवढे बरे, हिच्याजवळ असले तुम्हाला आधार राहते की आहेत बा घरात दोन चार हजार. मला का माहित नाही की याच्याजवळ पैसे आहेत ते, <laughs> पण ते बरे ना घरात असले पाहिजेत तेवढे. बरं देतो मी पैसे देतो, जा घेऊन या.
काय झालं, पैसे नाहीत का तो आजोळ? माझ्याजवळ आहेत पैसे, राहू दे, पैशाचा काही घर नाही, मी घेऊन येतो साड्या. बरोबर आणतो मी साड्या. या बारीला चारशे पाचशे सहाशे लोक उभार घेत नाही जास्त. माझ्याजवळ आहेत तेवढे पैसे, तू राहू दे. ई एम I कटली म्हणतो ना गाडीची. पावनचाराचे टेन्शन न घेऊ, पूर्णाची डाळ टाकून देतो. पूर्णाचा स्वयंपाक दिसते धमधम. पूर्णाचा पाहुणचार केला, पूर्णाचा पाहुणचार केला आणि इकत काही आणायची गरज नाही. हरभऱ्याची डाळी घरीच आहे आणि कुरड्या पापड कुरड्याचं पण ते घरीच आहे. हां, त्याच्यानं पाहुणचाराचे तू टेन्शन न घेऊ, करतो मी बराबर.
अहो आई, नाही नाही पैसे आहेत माझ्याजवळ, तू मी देतो ना पैसे, फक्त जा आणि घेऊन या तुमच्या हिशोबानं. आणि ऑटो स्पेशलच नाही बा, सवाऱ्याचे ऑटो जाऊ नको, लय भरते तो सवाऱ्या, मग मग बाबू संघ राहीन तर लय करते तो, त्याला काही अक्कल नाही, लेकरू संघ आहे का काय आहे, लय नाही तो दहा दहा पंधरा पंधरा सवाऱ्या, त्याला म्हणा स्पेशलच घ्यायचं म्हणा आपल्याला, आणि स्पेशलच आहे म्हणा, सवारी घेऊ नको म्हणा, त्याला सांगतो मी, सांगतोच तसं त्याला. आणि घेऊन या त्या साड्या जा, मला टाईम नाही आई, मला सुट्टी नाही.
काही घर नाही, राहू दे, जाय तू करतो काम, मी करतो बरोबर. आणतो मी तिला नेतो आणि साड्या घेऊन येतो आणि सबनच करतो. तू जेवण करून जाय, मी स्वयंपाक करून ठेवला. आले तसाच गेला, काय तर ती काय भेटते जेवायला आणि काय नाही.
अहो आई, मस्त जेवण असते ती काय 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 आहे का बापा, काल तर लय मजा होती, <laughs> लय असते न्यारं न्यारं नाश्ता आणि जेवण आणि काय काय असते.
असू दे असलं तर ती काय बी, तरी बी म्या घरी ना उलशी गवारच्या शेंगाची भाजी लागी पोळ्या केल्या, एक पोळी घेऊन जाय, मा म्हणाले बरं वाटते. घरातून उपाशी गेला की मले नाही हुरहुर वाटते बाई दिवसभर, मग ते मग साजरा नाही वाटत तुला. असेल ना तिकडे पंचपक्वानाचे जेवण, तरी बी एक पोळी खाय आणि जाय बाप्पा मग का परी.